पुणे बेंगलुरू राष्ट्रीय महामार्गावर कोल्हापूरहून पुण्याच्या दिशेने निघालेल्या शिवशाही बसने साताऱ्यातील भुईंजजवळच्या बदेवाडी हद्दीत अचानक पेट घेतला. या बसमध्ये वीस प्रवासी प्रवास करत होते. चालू बसच्या इंजिनमधून अचानक धूर निघू लागल्याने चालकाने प्रसंगावधान राखत सर्व प्रवाशांना खाली उतरवले. यानंतर बसने आगीचे रौद्ररूप धारण केले. यामध्ये शिवशाही बसचे मोठे नुकसान झाले आहे. भुईंज पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले असून अग्निशामक दलाच्या मदतीने आग विझवण्यात आली. प्राथमिक माहितीनुसार गाडीतील शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.